दोडक्याचा आज आपण डाळ कांदा बनवणार आहे. घरात भाजी करून राहिलेला एखादा जरी शिल्लक दोडका राहिला असेल तर तुम्ही 3 ते 4 माणसाला पुरेल एवढा दोडक्याचा डाळ कांदा बनवू शकता. त्यामुळे रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. दोडक्याचा आपण डाळ कांदा करणार आहे आणि भाजीला बघा आपण दोडके आणत असतो आणि त्याच्यातून एखादा दोडका ना तसाच राहतो. मग एका दोडक्यापासून काय भाजी बनवायची म्हणून कधी कधी आपण ना दोडका फेकूनही देतो. तसं न करता तुम्ही 3 ते 4 माणसाला पुरेल एवढी ना आज आपण दोडक्याचा डाळ कांदा बनवणार आहे. त्यासाठी इथं आपण एक दोडका चिरून घेतलेला आहे आणि डाळ कांद्याला जे साहित्य लागणार आहे ना त्याच्यामध्ये आपण कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे एक, आणि जी मटकी डाळ आहे ना ती 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. लसूण, कोथिंबीर, जिरं आणि मीठ चवीनुसार आपण बारीक करून घेतलेला आहे. आणि इकडं आपण ना तवा ठेवलेला आहे डाळ कांदा बनवण्यासाठी. तव्यामध्येच डाळ कांदा बनवायचा खूप छान होतो. तवा नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता. पहिल्यांदा तव्यामध्ये आपण तेल ओतून घेतलं, नंतर मग आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण आपण तेलामध्ये घातलं. वाटण तेलामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं बघा वाटण आपण चांगलं परतून घेतलं. वाटण परतून झाल्यानंतर जो आपण एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला होता ना तोही कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे. कांदा परतवत आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. थोडीशी इथं आपण बघा हळदही घालून घेतली. नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग ना पोटासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे भाजीला ना थोडासा हिंग घालून घ्यायचा. नंतर मग आपण एक चमचा एवढा घरचा मसाला घातलेला आहे. मसाला तर आपण तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर जी आपण डाळ भिजायला ठेवली होती ना, म्हणजे भिजवून घेतलेली डाळ आहे ना ती मटकीची डाळ घालून घेतलेली आहे. आणि टोमॅटो आपण जे चिरून घेतलं होतं ना तेही घालून घेतलेलं आहे. तर टोमॅटो मटकीची डाळ चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आणि नंतर बघा इथं आपण चिरून घेतलेला एक दोडका ना इथं आपण बघा मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि दोडका चांगला मसाल्यामध्ये आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट आपण इथं मसाल्यामध्ये दोडका परतून घेणार आहे, म्हणजे छान मसाले पण दोडक्याला लागले जातात आणि दोडक्यालाही चव चांगली येते मसाल्यांची. त्याच्यामुळे आपल्याला 1 मिनिटभर चांगला दोडका परतून घ्यायचा आहे. असा तेलामध्ये पण थोडासा परतवला ना तरी दोडका पण लगेच शिजतो. आणि नंतर मग इथं आपण जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ना ते एक अर्धा पेला एवढा आपण पाणी घातलेलं आहे. चमच्याने ना आपण दोडका चांगला मिक्स करून घेणार आहे. त्याच्यावरती एकात आपल्याला झाकण ठेवून दोडका थोडासा शिजवून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिट एवढा आपण दोडका शिजवून घेणार आहे आणि नंतर मग 4 ते 5 मिनिटानंतर इथं आपल्याला थोडंसं झाकण काढायचं आहे.
त्याच्यामध्ये ना आपल्याला 1 चमचा एवढा खोबऱ्याचा कूट घालायचा आहे आणि 2 चमचे इथं आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. असं शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं खोबऱ्याचा कूट घातला ना तर भाजी काय होतं मिळून येते आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं बघा 1 चमचा खोबऱ्याचा कूट आणि 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालून भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. नंतर भाजीवरती आपल्याला झाकण ठेवून ही भाजी चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
दोडक्याची भाजी आपण शिजवून घेणार आहे. आठवड्यातून ना एकदा ते दोनदा ना तुम्ही असं ना लोखंडाच्या तव्यामध्ये भाज्या करून खात जावा, त्याचे ना आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होत असतात. जर तुम्हाला रक्ताची कमी असेल ना तर तीसुद्धा भरून निघण्यास मदत होते. शरीरामध्ये लोहाचं प्रमाण कमी झालं असेल ते देखील भरून निघण्यास मदत होते. तसेच बघा आपल्याला गुडघेदुखी असा हा त्रास होत असतो. आठवड्यातून तुम्ही लोखंडाच्या तव्यामध्ये दोनदा ते तीनदा भाज्या बनवून जर खाल्ल्या ना, जी गुडघेदुखी सांधेदुखी असते ना ती कमी होते. त्याच्यामुळे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ते दोनदा अशा लोखंडाच्या तव्यामध्ये भाज्या बनवून खात जावा. आपली इथं लपचपीत अशी दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.